कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा काठरे दिगर येथे तसेच प्रतापनगर येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित रॅली आणि शोभायात्रेत आदिवासी बांधव, विशेषतः तरुण आणि महिला हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. आदिवासी दिनाच्या निमित्ताने आज सकाळपासूनच ग्रामीण भागासह विविध ठिकाणी आदिवासी बांधवांनी रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये पारंपरिक तारपा वाद्य वाजवून तारपा नृत्य तसेच इतर आदिवासी नृत्ये सादर करण्यात आली. अनेक तरुणांनी विविध वेशभूषा आणि रंगरंगोटी करून कार्यक्रमात उत्साह वाढवला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित जयश्रीताई पवार आणि आदिवासी समाजातील अनेक ज्येष्ठ मान्यवर या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गाव आणि तालुका पातळीवरही रॅली काढून आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून आदिवासी बांधवांनी या दिनाचा आनंद साजरा केला. यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वेशभूषा, मार्गदर्शन यांचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचबरोबर नाशिकमधील नागरिकसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या बांधवांमध्ये आनंद आणि मोठा उत्साह दिसत होता. आदिवासी दिनाच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांमध्ये एकता, सद्भावना, एकमेकांबद्दलचे प्रेम, आपुलकी दिसून येत होती. अनेक ठिकाणी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आली. यामध्ये पुरुष, महिला, मुले, मुली सर्वांनी सहभाग घेतला होता. या पारंपरिक नृत्याच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कला सर्वांसमोर येत होती. या पारंपरिक नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कलेचे दर्शन होत होते. या नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य टिकली पाहिजेत असा संदेश दिला जात होता. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.